नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता चैतन्य पोलिसांना मैनावती आणि सदाशिव लोखंडे यांचा फोटो दाखवत त्यांना विचारतात की यांच्या मागे जे उभे आहेत त्यांच्या बॅकग्राऊंडबद्दल तुम्ही काही सांगू शकता का? तर त्याचवेळी पोलीस म्हणतात का म्हणजे पाकिटमारी, चोरी किंवा दारू पिऊन धिंगाणा वगैरे केला आहे का? आता मात्र अर्जुन आणि चैतन्याला काहीच कळत नाही. त्याचवेळी पोलीस आता हवालदारांना त्यांना घेऊन यायला सांगतात आणि ज्यावेळी हवालदार सदाशिव यांना घेऊन येतात त्यावेळी सदाशिव यांना पाहिल्यानंतर चैतन्य आणि अर्जुनला धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्णाजींच्या हातात एक गोधडी असते. तर आता सायली पूर्णाजींना विचारते, पूर्णाजी ही गोधडी यांच्या लहानपणीची आहे का? तर पूर्णाजी म्हणतात नाही, अर्जुनच्या लहानपणीची नाही, तर ती प्रतिमाची आहे. ही गोधडी म्हणजे प्रतिमाच्या खूप जवळची आहे. या गोधडीशिवाय प्रतिमाला कधी झोपच नाही यायची. तर आता सायली पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी आत्तापर्यंत प्रतिमा त्यांना प्रत्येक गोष्टी आठवू लागल्या आहेत, मग कदाचित त्यांच्या जवळची ही मैत्रीण त्यांना आठवली तर? आणि म्हणूनच आता सायली ती गोधडी घेऊन किल्लेदारांच्या घरी आलेली असते. तर त्याचवेळी प्रतिमा त्या झोपी गेलेल्या असतात. आता मायेचं पांघरून सायलीने प्रतिमा त्यांच्या अंगावर टाकलेलं असतं. प्रतिमा आत्या एकदम ती गोधडी कवटाळून घेतात आणि झोपी जातात. परंतु ज्यावेळी त्यांना जाग येते त्यावेळी पूर्णाजीही त्या ठिकाणी असतात. आता पूर्णाजी प्रतिमा आत्यांना विचारतात, प्रतिमा तुला या गोधडीबद्दल काही आठवतंय का गं? आता मात्र प्रतिमा आत्या शांतच होतात. खरं तर आता प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल का आणि सायलीहीच त्यांची मुलगी आहे हे सत्य त्यांच्यासमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो.